Maharashtra राज्य निवडणूक आयोगाच्या वतीने काही दिवसा अगोदरच एक पत्रकार परिषद घेऊन राज्यामध्ये खूप दिवसापासून रखडलेल्या स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका अखेर जाहीर करण्यात आल्या आहे. त्यानुसार निवडणूक आयोगाने दिलेल्या तारखेनुसार येत्या 2 डिसेंबर 2025 रोजी प्रत्यक्ष मतदान होणार असून 3 डिसेंबर 2025ला मतमोजणी पार पडणार आहे. या अनुषंगाने महाराष्ट्र राज्यामध्ये ज्या ठिकाणी, ज्या जिल्ह्यामध्ये ह्या निवडणुका होऊ घातल्या आहे त्या ठिकाणी निवडणुकांचे वारे तसेच निवडणुकीची धामधूम होताना आपल्याला दिसून येत आहे. आता याच पार्श्वभूमीवर आमच्या चॅनलच्या माध्यमातून आज आपण वाशिम जिल्ह्यामधील रिसोड नगरपालिका याविषयी विश्लेषण करणार आहोत. वाशिम जिल्ह्यामध्ये रिसोड तालुका हा महत्त्वाचा मानला जातो. वाशिम जिल्ह्याची राजकीय पंढरी म्हणून सुद्धा रिसोडकडे पाहिले जाते, परंतु या नावानुसार हवा तसा विकास रिसोडमध्ये झालेला अजूनपर्यंत दिसून येत नाही. यामध्ये स्थानिक पातळीवर कोणता महत्त्वाचा मुद्दा निवडणुकीमध्ये असणार आहे, कोणत्या मुद्द्याच्या आधारे उमेदवार निवडणूक लढणार आहे, हे आज आपण या चर्चेमध्ये पाहणार आहे. सर्वप्रथम आपल्या सर्वांचे रिसोड टाईम्स न्यूज चॅनलमध्ये मनापासून स्वागत आहे. काही दिवसाअगोदर निवडणूक आयोगाच्या वतीने खूप दिवसापासून रखडलेल्या निवडणुका शेवटी होताना दिसून येत आहे. सर्वत्र निवडणुकीची धामधूम दिसत आहे. रिसोड शहरामध्ये तसेच परिसरामध्ये सुद्धा निवडणुकीची तयारी जोरात सुरू आहे. रिसोड नगर परिषदमध्ये चर्चेचे मुद्दे विविध मुद्दे असणार आहे. कोणता उमेदवार कोणता मुद्दा घेऊन मतदार राजासमोर जातो हे पाहणे येणाऱ्या काळात महत्त्वाचे असणार आहे. या ठिकाणी पाण्याचा प्रश्न असो, रस्त्यांचा प्रश्न असो, विजेचा प्रश्न असो, आजपर्यंत कोणत्याही प्रकारची सुविधा नागरिकांना 100% मिळालेली नाही. म्हणून आजपर्यंत झालेल्या निवडणुकीमध्ये प्रत्येक उमेदवाराने, प्रत्येक राजकीय पक्षाने केवळ आश्वासनावरच मतदार राज्याचे पोट भरलेले दिसून येत आहे. याच अनुषंगाने आज आपण एक महत्त्वाचा मुद्दा या निवडणुकीच्या माध्यमातून पाहणार आहोत, तो म्हणजे रिसोड नगरपालिका निवडणूक आणि अवैध दारू. रिसोड व परिसरामध्ये अवैध दारूच्या हातभट्ट्या ह्या खुलेआमपणाने आजपर्यंत सुरू आहे. राज्य उत्पादन शुल्क आयोग असो, स्थानिक प्रशासन, पोलीस प्रशासन असो, यांनी पाहूनसुद्धा कोणतीही कार्यवाही त्यावर होताना दिसून येत नाही. यामध्ये पोलिसांचे काही आर्थिक संबंध जपले आहे का यामागे काही राजकीय हस्तक्षेप आहे का, हा प्रश्न जनतेच्या मनात सतावत आहे. या अनुषंगाने या निवडणुकीमध्ये अवैध दारूचा कोणत्या राजकीय पक्षाला किती फायदा होणार आहे हे पाहणे महत्त्वाचे असणार आहे. पोलीस प्रशासनाच्या अगदी नाकावर टिचून तसेच पोलीस स्टेशनच्या हाकेच्या अंतरावर ही अवैध दारू रासरोसपणे विक्री सुरू आहे. कोणाची भीती न बाळगता हे अवैध धंदे जोरात सुरू होताना आपल्याला पाहायला मिळतात. तसेच कोणत्याही प्रकारची कार्यवाही प्रशासनाकडून होताना दिसत नाही. तसं पाहिलं तर रिसोड परिसरामध्ये काही दिवसा अगोदरच दिनांक 2 नोव्हेंबर 2025 रोजी स्थानिक अमरदास नगर येथे अंमली पदार्थ असलेली नकली नोटा असलेली एक कार जप्त करण्यात आली आहे. पोलिसांना मिळालेल्या माहितीनुसार, गुप्त माहितीनुसार पोलिसांनी याबाबत कार्यवाही केलेली आहे आणि त्यामध्ये 2 आरोपींना ताब्यात घेण्यात आले आहे. या कार्यवाहीची माहिती पाहिली असता यानंतर कोणतीही ठोस पावले पोलिसांनी उचललेली दिसत आपल्याला नाही. याबाबत स्थानिक नागरिक शंका उपस्थित करत आहे. तसेच नागरिकांच्या मनात प्रश्न निर्माण झालेला आहे की पोलीस प्रशासन व अवैध दारू, अवैध धंदे यामध्ये काही आर्थिक गोटबंगाल आहे का, हा प्रश्न नागरिकांना सतावत आहे. त्यामुळे येणाऱ्या काळामध्ये ही निवडणूक कशी असणार आहे, उमेदवार, राजकीय पक्ष, लोकप्रतिनिधी जनतेसमोर, मतदार राजासमोर कोणता विकासाचा मुद्दा घेऊन जाणार आहे हे आपल्याला पाहणे महत्त्वाचे असणार आहे का नेहमीचप्रमाणे आश्वासन देऊन मतदार राजाला निराश करणार आहे हे सुद्धा पाहणे महत्त्वाचे असणार आहे. त्यामुळे परिसरातील जनतेला या मुद्द्यांचा अभ्यास करूनच मतदान करावे लागणार आहे हे नक्की आहे. आपण जर आमच्या चॅनलला नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि लाईक करा, जेणेकरून परिसरातील, राज्यातील ताज्या घडामोडी आम्ही तुमच्यापर्यंत आमच्या चॅनलच्या माध्यमातून पोहोचवू व आपणास ती पाहण्यासाठी, ऐकण्यासाठी मदत होईल. तोपर्यंत धन्यवाद.